हनुमान कसा बसलाय बघा वर. हनुमान, हनुमान हा बघा हनुमान.
सालों के बाद यहाँ पे चिखली में आए हैं एक दो दिन के लिए और गायत्री भी यहाँ पे बहुत मजे
कसं असते बघा की वरलं चिमुकलं. ए, चला गया तू.
हाँ, आती हूँ, आती हूँ. हाँ, सॉरी सॉरी.
चला गया, चला गया.
क्या है?
बोला मग ना जा आहे का अभी? तर
संध्याकाळी वाजलेले आहेत आता, काही एवढं आठवण नाही, मला वाटतं 8:30 वाजले असतील. बसलोय बघा निवांत, फुल वर्कआउट वगैरे करून. वर्कआउट केला वेळेस गावात जाऊन मी पूर्ण वर्कआउट सोडून टाकलेलं. तर दीदी म्हणले, वर्कआउट कोणी तुला सोडायला लावलं रे? तर मी म्हणलं, असंच मी माझं मी सोडून टाकले. तर दीदी म्हणले, सुरुवात कर. तर ठीक आहे म्हणलं, करतो. तर वर्कआउट वगैरे करून निवांत संध्याकाळी फ्रेश वर्कआउट केलं शेवट म्हणजे चेनच पडत नाही बरं का, असं होते. लई फ्रेश वाटतो वर्कआउट केल्यानंतर ना बरं का. तर पहिलवानचा व्हिडिओ बघून तर एवढा हसलो मी, लय असं म्हणजे लय म्हणजे लय हसायला लागली बरं का पहिलवानचा व्हिडिओ बघून. लय म्हणजे लय हसू येते पहिलवान बघून. आणि 2 दिवस व्हिडिओ टाकला नाही मी, तर वयस डोक्याला टेन्शन होतं त्यामुळं टाकला नाही. तर चला असू द्या. तुम्ही ती म्हणता का नाही दाजीची केस नकली आहे ती, नकली आहे ती, नाही ती दाजीचे आपले केस असली आहे ती बरं का. दाजीची केस असली आहे ती. मी कमेंट बघून वगैरे लय हसलो, पण ती असली आहे ती, कारण का ती बाहेर असते सारखं, बाहेर इकडे तिकडे असते ना, त्यामुळे त्यांचं ती केस असं झालेली आहे ती. पण ती असली आहे, दाजींचे केस असले आहे ती, असं आहे. आणि ती क्लब केलेली आहे त्यामुळं तुम्हाला असं दिसतंय. मीच बोलावं म्हणलं, मी लय म्हणजे मला कंट्रोल होत नव्हतं ते हसायचं, अजिबात कंट्रोल होत नव्हतं दाजीविषयी. तर चला असू द्या. एक मेन मुद्द्यावर सांगायचं आहे बरं का आपल्याला, मेन मुद्द्यावर जायचं आहे. एक मिनिट. तर हां, मी आता जाणार आहे पैलवानपाशी लवकरच बरं का. पैलवानला भेटायला जाणार आहे. मला म्हणजे चेनच पडन, बिलकुल चेनच पडन झालं, अजिबात चेन पडन झाले मला. तर मी पैलवानपाशी जाणार आहे, भेटायला जाणार आहे मी पैलवानपाशी. तर तुमचं काय आहे ते म्हणणं मला कमेंटमध्ये सांगा. पैलवानपाशी जाणार आहे आणि मी एवढं म्हणलं दाजीला, दाजी मला यायचं आहे तिकडं, कारण का पहिल्यापासून दाजीनं लय सपोर्ट केला आहे. मी तर एवढं सांगतो की पहिलं पैलवानच्या विषयी घेतो मी. पैलवानपाशी जाणार आहे मी लवकरच. दाजीला म्हणलं मला, दाजी मला यायचं आहे. तर कसं येणार म्हणला, तर मी म्हणलं मी काय ट्रेनने येणार नाही, मी येणार तर फक्त फ्लाईटने येणार, म्हणजे मी विमानाने येणार आहे यावेळी. तर मी असं ट्रेननं काय येणार नाही म्हणलं, तुमच्याकडे मला काय सण होणार नाही, ते हे बळं खात खात येणं जाणं येणं जाणं मला काय होणार नाही दिल्लीपर्यंत. तर म्हणलं मी मला आता हे म्हणजे विमानाने फ्लाईटनं येणार आहे. तर ठीक आहे म्हणलं, कधी येणार आहेस तू? तर हे अमुक अमुक तारखेला येणार आहे. मी सांगितलं तुम्हाला निघताना मी तुम्हाला सांगेन, पण मी जाणार आहे नक्की आता पैलवानपाशी फ्लाईटनं विमानानं जाणार आहे.
कारण का पैलवानचा व्हिडिओ बघून मला हसू यायला लागले. तर आठवण पण खूप येते यायला लागली हा सर्वांची, तिन्ही भाच्याची आठवण येते बरं, एकाच असं नाही, तिन्ही जी म्हणाली खूप आठवण येते. तर काही नाही ह्या लाईफमध्ये काहीच नाही, तर फिरून येणार आहे. तर मला वाटलं नव्हतं की दाजी प्रत्येक गोष्टीला हाला हा देईल, मला वाटलं नव्हतं बरं का, मला वाटलं नव्हतं प्रत्येक गोष्टीला हाला हा देईल. तर एक विषय सांगतो तुम्हाला मेन म्हणजे आम्ही तिघांनी हा प्लॅनिंग केलेला, मी तुम्हाला सांगतो. तर आमचं प्लॅनिंग म्हणजे दिवाळीच्या आसपास प्लॅनिंग होईल ती, सांगू तर शकत नाही, म्हणजे पुढलं सांगितलं तर होत नाही. तर दाजीला म्हणलं, दाजी मला असं असं आहे करायचं आहे, म्हणलं असंच करायचं आहे. पण मला वाटत नव्हतं की दाजी मला सपोर्ट करेल किंवा ना होय म्हणेल किंवा ना म्हणेल असं वाटत होतं. पण म्हणलं असंच मला करायचं. पहिले दीदीला बोललो, दीदी म्हणली दाजीला विचार तुझ्या. तर दाजी मागं बोलला नाही काय नाही. मला दाजी एकच म्हणला, मला आता दोन आणि हे एक तिसरं पोर आहे, मी तुला म्हणजे असं मेहुणा म्हणून कधीच मानलेलं नाही, मी तुला एक मुलगा आहे म्हणूनच मानलेलं आहे. मी मेहुणा आहे म्हणून मी कधीच तुला मानलेलं नाही, फक्त माझा मुलगा आहेस म्हणून मानलेलं. आणि मला मध्ये म्हणजे माझ्या पुढं नाही पण दुसऱ्या पुढं असं सांगायचं दाजी बरं का, मी त्याला म्हणजे मेहुणा नाही माझा मुलगा आहे म्हणून मानला आहे असं सांगायचं. पण मी बी एवढं सांगतो की माझ्या आईबापानं मला जन्म दिले, हे जे आईबापानं जन्म दिलं मला, खूप माझ्या आईबापाचा आभार मानतो मी. माझ्या आईबापानं मला जन्म दिलं तेवढंच बास आहे, दुसऱ्यापेक्षा माझ्या आईबापाचा आशीर्वाद माझ्या असलं तर बास झालं. पण मेन मेन म्हणजे मेन तुम्हाला सांगू का, मेन जी इच्छा माझी जी काय पूर्ण करायची होती फक्त माझ्या दाजीनंच केली बरं का इच्छा पूर्ण, त्यांनीच मला इच्छा पूर्ण केली. नाहीतर पहिलं आम्ही असं बाहेर इकडे तिकडे कामाला खूप भटकायचो, कामाला इकडे तिकडे बाहेर जायचो करायचो. पण दाजीनं आज एका पायावर म्हणजे दाजीनं उभा केला आम्हाला, दाजीनं उभं फाउंडेशन दाजीनं घालून दिलं, म्हणजे उभं तर केलं. तर आता तर स्वतः आम्ही करतोय, पण मेन त्या माणसानं उभं केलं आम्हाला, त्या माणसानं उभं केलं, मेन त्या माणसानं उभं केलं बरं का, म्हणजे त्याला विसरू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट ती ही आम्ही तिघांनी विचार केले, तुम्हाला सांगतो मी, दाजीनं तर आम्हाला उभं केलं, सगळं केलं, आता आम्ही तर मागं सरू शकत नाही. आणि मागं सरले तरी कुठं जरी अडचण आली काय जरी झाली तर मी तुम्हाला हुकमी सांगतो, पण तो माणूस उभा राहतो, कायम उभा राहतो आणि उभा राहणार, अजून उभा राहतो, नाही कुठल्या गोष्टीला म्हणला नाही आजपर्यंत. आणि हे आम्ही तिन्ही म्हणजे विचार केलेला ती गोष्ट मी तुम्हाला आज सांगतोय. पण मला वाटत नव्हतं ती एवढ्या एवढ्या मोठ्या गोष्टीला ते म्हणजे दाजी मला होय म्हणाला असं मला वाटलं नव्हतं. तर मग म्हणलं म्हणजे असंच करायचं म्हणलं दाजीना. तर दाजी म्हणलं ठीक आहे, म्हणलं मागं मारा विचार केला ना, ठीक आहे म्हणलं कर, मी आहे तुझ्या पाठीशी, तुला करायचंच आहे ना ती, म्हणजे तुला त्या त्या ह्याच्यात शिरायचंच आहे ना त्या, म्हणजे तुम्हाला सांगतो मी फोडून सांगणार नाही, कारण का फोडून सांगितल्यानंतर ना कुठलंही काम होईना झाले आता. तर मला म्हणला ते तुला करायचंच आहे ना, बरं ठीक आहे म्हणलं कर, मी आहे तुला म्हणलं, जिथं अडचण येईल तेवढं मला फोन कर म्हणला फक्त बाजार. तर मी तिकडे जाऊन माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं बरं का, आपलं एवढं होऊन पण ह्या माणसाने एवढा आपला विश्वास ठेवलेला आहे.
तर मी तिकडे जाऊन मी खूप म्हणजे डोळ्यातनं पाणी आलं, मी रडायला लागलो. जाताना दाजीला मिठी मारली मी, मिठी मारून मला म्हणजे ते कंट्रोलच होईना, मी दाजीला मिठी मारून रडायला लागलो. तर दाजी म्हणले की रडू नकोस म्हणले, तुझी चूक तुला जाणीव झाली आहे ना बस म्हणलं, तुझी चूक तुला जाणीव झाली ना बस म्हणलं, मी काय बोलत नाही म्हणलं तुला, असं म्हणलं. तरी डोळ्यातनं पाणी येतं आपलं बरं का त्या माणसाविषयी. तर असं म्हणल्यानंतर ठीक आहे म्हणले. आणि एक दुसरी गोष्ट, आता जी प्रकरणं आम्ही करायला लागलोय, पुढं सांगत नाही, प्रकरणं जी करतोय आम्ही ती मला वाटते आमच्या ह्याच्यात पण म्हणजे आमच्या घरात ना, आमच्या खानदानात, आमच्या समाज माझ्या माणसाने केलं नसेल. हा एवढा मोठा म्हणजे प्रकरण आहे तो माझा. आणि तुम्हाला सर्वांना आनंदाची आहे बरं का, म्हणजे आनंदाची गोष्ट आहे ती. आमच्या आमच्या एरियातलं म्हणजे आमच्या खानदान आमच्या समाजातल्या माणसांनी पण केलं नसेल हे प्रकरण असं होणार आहे आमचा. आम्ही आता दिवाळीच्या आसपास करीन मी ती प्रकरणं. तर त्या गोष्टीला दाजीला म्हणलं असं असं मला करायचं आहे, विवाह विषय करायचा आहे. तर दाजी म्हणलं ठीक आहे, मी तर आहे म्हणलं पाठीशी, फक्त मला अगोदर कळव सूचना आधी, मी आहे म्हणला. तर मी म्हणलं तुमच्या सपोर्ट शेवट ही होणार नाही, मला अजून मी सांगतो म्हणलं तुमच्या सपोर्टची मला गरज आहे खूप, म्हणलं तुमच्या सपोर्टशिवाय मला ही काम करता येणार नाही आणि होणार नाही. ठीक आहे म्हणलं, मी करतो म्हणलं. तर मी तुम्हाला सांगतो की एवढं करून बी हा माणसाने आपल्याला आपल्याला म्हणजे एवढा विश्वास ठेवलेला आहे, तर किती देव माणूस असेल. आणि आपण जी विश्वास ठेवतो तो माणूस खरं सांगतो तुम्हाला विश्वासघात करतो, कुठलाही असू दे, नाही विश्वास दाजी दिदीविषयी तर नाही ह्या गोष्ट, पण ज्या माणसाला आपण विश्वास करतो, पूर्ण विश्वास ठेवतो, तो माणूस का नाही तुम्हाला खरं सांगतो विश्वास तोडतो का तर तोडतो, माहिती आहे का, हा विषय आहे. आणि दुसरी गोष्ट मी काहीतरी म्हणजे थांबा एक मिनिट. आणि दाजी मला एवढं पण म्हणले बरं का, तुला जे करायचं आहे ना संत्या, तुला मी अजून पण सांगतोय म्हणला, तू विश्वास कोणावर करू नको, कोण तुला फुसलतेले कोण शिकवतेले, तू कधी कोणा विश्वास करू नको, फक्त माझ्यावर पण करू नको म्हणले, माझ्यावर पण करू नको, पण काय करायचं ते स्वतःच्या डोक्यानं कर आणि तुला योग्य वाटेल ती कर, पण कोणाचं ऐकू नको, कोणाचंही करू नको म्हणून एवढं मला समजून सांगितलं, एवढं बसवून सांगितलं त्या माणसानं. मग माझ्या डोक्यात पेटले की हां हे आपण कुठं तर चुकलेलो आहे. आता पहिले म्हणजे त्यांच्या शब्दाची मग मोहरच नाहीच बरं का, आणि जात पण नाही आणि जाणार पण नाही, कारण का त्यांच्या शेवट आम्हाला तर कोण नाही हे आम्हाला माहिती आहे, 2 वर्षात खूप कळालं. आणि आमच्या शेवट त्यांनाही कोण नाही, आमच्या शेवट कोण नाही आणि त्यांच्या शेवट आम्हाला कोण नाही, असा विषय आहे. आज त्यांनी एवढं मोठं म्हणजे आम्हाला उभं करून सगळं करून त्यांनी एका ठिकाणी थर लावून दिलेला आहे. आणि ते कधी म्हणत नाही ते की मी आहे असं केले तसं केले, हे कधी म्हणत नाही, पण आपल्याला कळतंय ना, आपल्याला कळतंय सगळं. तर ठीक आहे म्हणलं, सगळं आपल्याला करून दिले, आता आपण तर मागं सरत नाही त्यात, म्हणजे कुठल्याही गोष्टीला अडीनडीला म्हणजे मागं सरत नाही आपण. आपण खूप म्हणजे म्हणजे आपण खूप मजबूत झालेलो आहे. आपल्याला म्हणजे जेव्हा गरज होती तेव्हा आपण फार माणसांनी मदत मागले केले, सर्वांनी केलं. पण ह्याच्यानंतर ना जी ह्याच्या मागली परिस्थिती आमची खूप डाऊन होती, म्हणजे खूप म्हणजे खूप डाऊन होती. तेव्हा आपले दाजीचं लग्न झालं तेव्हापासून मी खरं सांगतो की तेव्हापासून आम्ही कुठं हललेलो नाही, काय नाही. कारण का त्यांनी आपल्याला मदत चांगली केलेली आहे, त्यांनी खूप म्हणजे खूप मदत त्या माणसाने केलेली आहे. आणि एवढंच म्हणायचं आहे मला. तर मी पैलवानपाशी जाणार आहे बरं का, पैलवानपाशी जाणार आहे. तुम्ही सर्वांनी व्हिडिओ बघा. आम्ही सांगतो मी विमानमधला सुद्धा शूटिंग करणार आहे यावेळी. आणि मी खालनं जाताना कसं जातोय काय जातोय मी हा करणार आहे. आणि तुम्ही नक्कीच बघा. मी प्रत्येक प्रत्येक विषय मी तुम्हाला अपडेट देत जाईन, दिवाळीपर्यंत अपडेट देत जाईन फक्त बरं का. दिवाळीपर्यंत, दिवाळीनंतर ना धमाका असा करीन की तुम्हाला बोललेच असेल तेव्हा असणार, सगळे असणार. म्हणजे काय होईल काय नाही, म्हणजे कसं काय करतोय, कुठं चाललोय मी काय नाही, प्रत्येक गोष्ट अपडेट देत जाईन. तर चला असू द्या, पुढल्या व्हिडिओत भेटतो. धन्यवाद. आणि मी व्हिडिओ कॉलवर तर पहिल्यांदा सगळं एवढं बोलतो, जेवताना सुद्धा फोन लावतोय, चिंटू मामा म्हणते, चिंटू मामा काय म्हणतंय, चिंटू मामा चुप असं म्हणते मला, चुप चिंटू मामा चुप. तर गप त्या पुढे बोलायचं नाही काय, गपच बसायचं, गपच बसायला होते, कुणाला काय बोलायचं नाही काय नाही. व्हिडिओ कॉल करते, दिवसभर बोलत असतोय. आणि चला तुम्हाला एवढंच म्हणायचं होतं, पुढल्या व्हिडिओत भेटतो मी सर्वांना. धन्यवाद, नमस्कार. अपडेट देत जाईन मी. आणि मी आता 2-3 दिवसात कुठं जाणार आहे हे पण सांगेन. धन्यवाद.